दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2 मार्च 1930 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला होता. त्या ऐतिहासिक सत्याग्रहाची आठवण म्हणून भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती Nashik जिल्ह्याच्या वतीने दरवर्षी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील 2 मार्च रोजी गौरी पटांगण, गंगाघाट, पंचवटी, Nashik येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान समाजभूषण बाळासाहेब शिंदे भूषवणार असून स्वागत अध्यक्ष म्हणून दामोदर अण्णा पगारे असणार आहेत. या कार्यक्रमाची रूपरेषा व अधिक माहिती समाजभूषण बाळासाहेब शिंदे यांनी दिली.
2 मार्च 1930 रोजी Nashik येथील काळाराम मंदिर प्रवेशाचा जो काही सत्याग्रह झाला त्याला बरोबर 95 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच अनुषंगानं त्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या ज्ञात अज्ञात सत्याग्रहींनी भाग घेतला त्यातील कोणीही आज हयात नाहीत. त्या सर्व सत्याग्रही वीरांना अभिवादन करण्यासाठी भूमिपुत्र सत्याग्रह समिती Nashik जिल्ह्याच्या वतीनं रविवार 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता गौरी पटांगण गंगा घाट येथे आपण अभिवादन सभा व प्रबोधन परगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सांगायला आनंद वाटतो की या वर्षी आम्ही महाराष्ट्राचे प्रख्यात गायक स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत दादा प्रल्हाद शिंदे यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला महाराष्ट्राच्या भीमकन्या, महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज कडूबाई खरात याही आपल्या सुरेल गाण्यानं प्रबोधन करणार आहेत. मी Nashik जिल्ह्यातीलच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांना आवाहन करणार आहे की आपण या अभिवादन सभेला, या सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी, त्याचप्रमाणे या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी दिनांक 2 मार्च 2025 रोजी आपण दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहावं. या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून Nashik चे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आमचे अण्णासाहेबजी कटारे, त्याचप्रमाणे या परिक्षेत्रातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यात उदाहरणार्थ देवयानीताई फरांदे असतील, राहुल भाऊ ढिकले असतील किंवा लोकप्रतिनिधी राहुल भाऊ दिवे असतील किंवा महानगरपालिकेचे माजी सभापती संजयजी साबळे असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते आणि अतिशय सर्वांचे लोकप्रिय असे आनंद भाऊ सोनवणे असतील आणि प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आयरे आहेत, आमचे दिनकर अण्णा पाटील आहेत, सलीम मामा शेख आहेत, अजित भाऊ लेनकर आहेत, विलास अण्णा शिंदे आहेत, बॉबी भैया काळे आहेत, त्याचप्रमाणे नारायण गायकवाड, अविनाश शिंदे असे अनेक या ठिकाणी अनेक नेते उपस्थित राहणार आहेत.
या अभिवादन सभेला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गंगाधर ऐरे, दिनकर अण्णा पाटील, राहुल भाऊ दिवे, नारायण गायकवाड, सलीम मामा शेख, अजित भाऊ लोणकर, विलास अण्णा शिंदे, बॉबी भैया काळे, वंचित महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड, अर्जुनाना पगारे, अविनाश शिंदे यांसह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. समाजभूषण बाळासाहेब शिंदे, स्वागत अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, प्रमुख आयोजक दीपचंद नाना दोंदे आणि मुख्य निमंत्रक कैलास तेलोरे यांनी उत्तर महाराष्ट्रातील समाजबांधव आणि माता भगिनींना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या पत्रकार परिषदेमध्ये भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती Nashik जिल्ह्याचे पदाधिकारी, भीमसैनिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.